नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या आवडत्या चॅनलमध्ये. मित्रांनो, ऊसामध्ये अतिशय जास्त प्रमाणात गवत झालेले आहे. या गवताचा नायनाट कशा प्रकारे करावा व कोणते तणनाशक वापरावे हे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तरपणे सांगितलेले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला चार वस्तूची गरज आहे. मित्रांनो, कोणते औषध लागणार आहे? एक नंबर आहे राऊंडअप, 2 नंबर आहे मीरा 71ची पुडी आणि तिसरं म्हणजे मीठ, मिठाचा एक पुडा लागणार आहे मित्रांनो. आणि अशा प्रकारे तुम्हाला 10-12 लिंब लागणार आहे मित्रांनो, ते आपण सरबत करून पितो ते लिंब. तर मित्रांनो, हे मिश्रण खूप इफेक्टिव्ह आहे आणि तुमचा ऊसातील गवत हे 100% नायनाट होईल आणि गवताचा चुराभुगा होईल मित्रांनो. तर मित्रांनो, काय करायचे हे बघू शकता तुम्ही. मी राऊंडअप घेतलेले आहे. हे राऊंडअप फोडायचे. फोडल्यानंतर तुम्हाला काय करायचे मित्रांनो, नवीन सीलपॅक राऊंडअप असल्यामुळे आपल्याला मित्रांनो फोडताना ते आपल्याला व्यवस्थित फोडून घ्यायचे आहे मित्रांनो, जेणेकरून आपल्या हातावर ते राऊंडअप येणार नाही. हे राऊंडअप औषध मानवी शरीरासाठी खूप हानिकारक असते, म्हणून याला आपण लाकडाने किंवा ते पन्नी राहते ना त्याच्यावरची ते लाकडाने ते फोडून घेऊ शकता. तर मित्रांनो, काय करायचे आपल्याला राऊंडअप घ्यायचे 100 मिली एका पंपाला. एक पंप असतो मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, 16 लिटरचा. तर 16 लिटरमध्ये तुम्हाला राऊंडअपचे 100 मिली आपल्याला हे वापरायचे आहे मित्रांनो. टाकल्यानंतर तुम्हाला ह्याला बरोबर व्यवस्थित टाकून घ्यायचे. व्यवस्थित टाकल्यानंतर तुम्हाला मीठ घ्यायचे. मिठाचा पुडा आपला आयोडीन नमक आपण जे जेवणाला वापरतो तो मिठाचा पुडा घ्यायचा मित्रांनो. 1 किलो समजा आपण 800 मिलीला वापरू शकतो, म्हणजे एका राऊंडअपच्या डब्याला. तर आपल्याला 2 ओंजळी मीठ घ्यायचे. मीठ टाकायचे एका पंपाला 2 ओंजळी फक्त, जास्त टाकायचे नाही. तर त्यानंतर आपल्याला लिंब फोडून टाकायचे मित्रांनो. एका पंपाला कमीत कमी 2 ते 3 लिंब आपल्याला टाकायचे आहेत. 2 ते 3 लिंब आपल्याला अवश्य लागतील. तर हे आम्ही बघू शकता कशा प्रकारे लिंब टाकत आहे मित्रांनो फोडून. लिंब व्यवस्थित कापून टाकायला लागतील मित्रांनो. त्याचा पूर्ण रस लिंबाचा त्यामध्ये जाईल. लिंबामध्ये ते गवतावर मारण्याचे, गवत मारण्याचे ॲसिड असते मित्रांनो. तर आपल्याला एक मीरा 71ची पुडी घ्यायची. मीरा 71ची पुडी घेतल्यानंतर तुम्हाला ते पण कशाने कापून घ्यायचे मित्रांनो, तोंडानं फोडायची नाही, अजिबात फोडायची नाही. हे पण मीरा 71 खूप विषारी असते मित्रांनो. ते अशा प्रकारे कापून घ्यायचे. कापून घेतल्यानंतर एका पंपाला फक्त अर्धी पुडी आपल्याला वापरायची आहे मित्रांनो, मीरा 71ची फक्त अर्धी पुडी. काय आपण काय काय वापरलं, राऊंडअप 100 मिली, मिठाचा 2 उंजळी मीठ, 2 लिंब कापून व्यवस्थित त्याच्यातला रस काढून आणि मीरा 71ची अर्धी पुडी वापरायची मित्रांनो एका पंपाला 16 लिटरच्या पंपासाठी. हे चारचे मिश्रण व्यवस्थित करून झाल्यानंतर तुम्हाला व्यवस्थितपणे पाणी त्यामध्ये टाकून घ्यायचे पंपामध्ये, व्यवस्थित त्याला हलवून ते त्याचं मिश्रण ते सर्व व्यवस्थित झाल्यानंतर तुम्हाला ते टाकून घ्यायचे. टाकून घेतल्यानंतर तुम्ही फवारणीला ते वापरू शकता. तर व्यवस्थित पाणी टाकल्यानंतर मित्रांनो आपल्याला या जास्त इफेक्टिव्ह औषध करण्यासाठी आपल्याला जेणेकरून गवताचा संपूर्ण नायनाट होण्यासाठी आपल्याला मित्रांनो स्वच्छ विहिरीचे किंवा आपल्या बोरचे पाणी वापरायचे, जेणेकरून इफेक्ट चांगला होईल. आपल्याला गढूळ पाणी वापरायचे नाही मित्रांनो, हे एक गोष्ट लक्षात घ्या. आपण गढूळ पाणी वापरले असल्यामुळे कधीकधी आपल्याला त्याचा इफेक्टिव्ह रिझल्ट मिळत नाही मित्रांनो. मी हे या व्हिडिओमध्ये या कंपनीची ॲड ते काही करत नाही मित्रांनो, फक्त आपल्या शेतकऱ्याचा फायदा व्हावा यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो पाणी ते टाकून घ्यायचे व्यवस्थित पंपामध्ये. पाणी झाल्यानंतर हे बघू शकता आम्ही स्वच्छ पाणी वापरत आहे मित्रांनो. स्वच्छ एकदम निथळ पाणी वापरायचं आपल्याला, जेणेकरून आपल्याला रिझल्ट चांगला येईल. तर आपल्याला हे बघू शकता माझ्या ऊसात किती तण आहे, किती गवत आहे. या अशा प्रकारे तुम्हाला फवारायचे मित्रांनो, दाट फवारायचे, दमादमानं म्हणजे आरामात फवारणी करायची, जेणेकरून हे औषध त्या गवतामध्ये मिसळेल आणि गवताचा नायनाट होण्यास, त्या गवत मरून जाण्यास मदत होईल आपल्याला. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओ. धन्यवाद.